शिर्डीचे माजी खासदार सुजय विखे यांनी एक चांगल्या पद्धतीची धमाल उडवून दिलेली आहे. धमाल म्हणजे एक अशा काही व्यक्तीवर त्यांनी, अशा काही समस्येवर त्यांनी, अशा काही घटनेवर त्यांनी असं भाष्य केलं आहे की त्यामुळे सगळे लोक त्यांच्याकडं मोठ्या वेगळ्या नजरेनेच बघायला लागलेत की हा सुजय विखे माणूस आहे तरी कसा. कारण त्यांना एक समजलं की मी मेंदूचा डॉक्टर आहे. मग मेंदूच्या डॉक्टरला हे काय कळालं नाही आहे की शिर्डीतून भिकारी मुक्त करा, शिर्डी भिकारी मुक्त करा, शिर्डीला भिकाऱ्यांच्या मधून नादी लागू नका, त्यांना जेवण देऊ नका. इथपर्यंत शिर्डीत भिकाऱ्यांना जेवण देऊ नका आणि शिर्डीत सगळ्या भारतातले भिकारी जमा होतात. धन्य धन्य अशा पद्धतीचं. आणि दुसऱ्या त्यांनी काय सांगलं, शिर्डी देवस्थानमार्फत तर एक तुम्ही एक 10 रुपये 20 रुपये काय जे असेल ते चार्ज लावा आणि मी स्वतः जरी गेलो जेवायला तरी एक 50 रुपये का चार्ज आहे तो कार्यकर्त्याने आम्ही देतो. आता एक यावर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या कॉमेंट आल्यात त्या फार महत्त्वाच्या आहेत. कारण शिर्डीमधील हा जो पैसा आहे संस्थानाचा किंवा भोजनावर जो खर्च होतो ते जेवण बंद करून भिकाऱ्यांना बंद करायचं, सर्वांनाच बंद करायचं आणि मग तो पैसा एक मुलींच्या शिक्षणासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी लावा. आणि लोकांनी मग भन्नाट कार्यक्रम केले. एक तर म्हटले त्यांच्या बाजूनं काही लोक बोलले, ते पहिल्यांदा सांगतो. ते लोक म्हटले म्हणजे ते त्यांच्याच परिसरातील असतील, ते म्हटले विखे, सुजय विखे हे व्यवस्थितच बोललेले आहेत इथपर्यंत. पण त्यांचे वडील म्हणले तसं काय होणार नाही आहे. त्यांनी सारवासारव केली, सारवासारव केली राधाकृष्ण विखे पाटलांनी, मंत्र्यांनी, आणि ते पूर्ववतच चालू राहील, त्यामध्ये काही बदल होणार नाही असं करून त्यांनी ते बंद केलं. परंतु सुजय विखे या वक्तव्याचा संपूर्ण महाराष्ट्रभर, काही देशामध्ये सुद्धा एक फार मोठा प्रतिक्रिया उमटायला लागल्या. मग त्याच्यामध्ये सुषमा अंधारे असोत किंवा एक आपले राऊत असोत, संजय राऊत असोत किंवा इतर काही जे लोक असोत, मोठमोठे <laughs> जे लोक असतील, विविध पुढारी, त्याच्यानंतर नेते, त्यांच्या मंडळींनी सुद्धा ते एक आक्रमक झाले. म्हणजे हा जो प्रकार घडला तो अतिशय महत्त्वाचा. आणि मग त्यामधून ज्या काही एक आपण ज्या म्हणू प्रतिक्रिया किंवा लोकांचं, तर ते काय म्हटले, बाबा तुम्ही काय स्वतःच्या खिशातून देत नाहीत ते पैसे, संस्थांचे पैसे असतात, संस्थांना अधिकार आहे की येथे कोणाला जेवण द्यायचं, काय करायचं ते, कारण त्यांना दरमहा 600-700 कोटी मिळतात दरवा कार्यक्रमाला, एखादा काही महत्त्वाचा कार्यक्रम असेल तर. आणि संस्थांकडं लोक जे पैसे देतात ते मोफत भोजनासाठीच देतात, असं एक काही कॉमेंट केला. त्यानंतर शिक्षणासाठी पैसा खर्च करावा, तर ते म्हटले आजपासून हे जे शिक्षण आहे आपल्या तुमच्या शिक्षण संस्था, प्रवरा शिक्षण संस्था, प्रवरा कारखाना वगैरे सगळ्या ज्या बाबी आहेत त्या शिक्षण, तर तेथील मुलामुलींचं शिक्षण विखे यांनी संपूर्ण परिसरामध्ये तर ते मोफत करावं सर्वांसाठी आणि आदर्श घालून द्यावा. त्यानंतर शिर्डीचं भोजन बंद करावं, म्हणजे एक. तिसरे म्हटले हे विखे यांना आता सध्या काही काम नाही आहे, ते फक्त पैसा शोधतात आणि मग आता पैसा कुठून मिळेल, तर त्यामध्ये त्यांचं लक्ष गेलं आहे भोजनावर. दुसरीकडे आता त्यांचं लक्ष जिथं जाईल तिथं ते फक्त पैसा पाहतात, हा एक भाग. अशा पद्धतीच्या काही कॉमेंट झाल्या. त्यानंतर तिसरी जी एक महत्त्वाची अशी कॉमेंट आली की ह्या खासदार हे सुद्धा भिकारी आहेत अशा पद्धतीचं त्यांना म्हटलेले आहेत आणि ते मग पेन्शन का घेतात, जे खासदार आपले पेन्शनधारी खासदार आहेत त्यांनीसुद्धा आपलं जे पेन्शन आहे ते सुद्धा बंद करावे. त्यानंतर म्हटले सगळेच लोक भिकारी असतात. म्हटलं सगळे लोक कसे काय भिकारी असतात, तर ते म्हटले कोणी ना का कोणी जेवणा फुकट घेतं, कोणी वस्तू फुकट घेतं, कोणी मतदानाचे पैसे फुकट घेतं आहे. फुकट घेणे म्हणजे भिकारी होणे असा त्याचा अर्थ काही लोकांनी सांगितला. तर अशा या पद्धतीच्या खूप कॉमेंट त्याच्यामध्ये आल्या आणि त्या कॉमेंट एक लोकांना म्हणजे हास्यास्पद काही आहेत, काही चांगल्या पद्धतीच्या आहेत, काही व्यवस्थित पण आहेत. आता हे खासदाराचं जे एक पेन्शन आहे, म्हणजे जे आता सध्या खासदार नाही त्यांचं पेन्शन, त्या खासदारांचं पेन्शन बंद करा, कारण ते सुद्धा पेन्शन घेतात म्हणजे भिकारीच आहेत असं त्याचा अर्थ तो एक झाला. म्हणजे अशा कॉमेंट करून करून लोकांनी तो विषय फार मोठ्या पद्धतीने सुरू केला. आता येथे दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, एक आहे तर्काची गोष्ट आणि दुसरी पारंपरिकतेची गोष्ट. तर तर्क असा असतो की संन्यासी जे लोक असतात, म्हणजे साईबाबा संन्यासी आहेत, त्यांना मोह माया लोभ वगैरे कशाचा ना पैशाचा लोभ ना कशाचा लोभ ना वस्तूचा लोभ ना कशाचा लोभ, त्यांना फक्त सगळे लोक जीवन चांगलं झालं पाहिजे आणि सगळे लोक आनंदी राहिले पाहिजे, सर्व लोक सुखी झाले पाहिजे असा त्यांचा आनंद असतो. त्यांना हे भोजन लोकांना. दुसरी गोष्ट हे जे आहेत जे संत महात्मे यांच्या ठिकाणी ते पहिल्यांदा कुणालाही सांगतात. गाडगेबाबासुद्धा सांगते, बाबा रे पहिल्या लोकांना भोजन द्या, गरीब लोकांना भोजन द्या. त्यानंतर दुसरं गरिबाच्या लग्नाला मदत करा, त्याच्यानंतर गरिबाला कपडे द्या, मुलांना शिक्षणासाठी मदत करा. अशा पद्धतीचं सांगितलं त्यांनी की त्या गाडगेबाबांनी सुद्धा असं नाही सांगितलं की यांचं भोजन बंद करा म्हणून. त्यानंतर दुसरं, लोक जे दत्त गुरु असो किंवा इतर जे सर्व जे देव असतील तशा ठिकाणी विविध प्रकारे लोक ट्रकाच्या ट्रका भरून अन्नदान करत असतात. आणि सगळ्यात पारंपरिक दृष्टिकोनातून अन्नदान हे सर्वात मोठं श्रेष्ठ आणि योग्य दान आहे. कारण माणूस अन्नाअभावी काही दिवसात मरू शकतो, म्हणून त्याला ते जीवन देण्याचं जीवनदान असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर अन्नदानानंतर एक कपड्याचं दान, अन्न वस्त्र ते एक दान, तेही महत्त्वाचं असतं. प्रथम अन्न वस्त्र आणि निवारा या मिळाल्यानंतर मग त्यानंतर मुलाला शिक्षणाचं दान असतं. आज अशी मुलं भटकत फिरतात, त्यांना अन्न नाही, कपडे नाही, वस्त्र नाही, कुठंतरी त्यांना खाणं हेच महत्त्वाचं आहे. शिक्षणाचा प्रश्न खूप दूर राहिला. जर ज्या मूलभूत ज्या अवस्था आहेत माणसाच्या की अन्न वस्त्र निवारा ह्या पूर्ण झाल्या तरच पुढं शिक्षण होऊ शकतं. का उपाशी पोटी माणूस शिक्षण करू शकत नाही, बिना कपड्याचा माणूस शिक्षणाला जाऊ शकत नाही, ज्याला राहायला घर नाही त्यांनाही शिक्षण मिळत नाही. तर हा जो तर्क आहे हा एक महत्त्वाचा आहे आणि हा पारंपरिक तर्क संपूर्ण महाराष्ट्रानेच नव्हे तर भारतामध्ये स्वीकारलेला आहे. आता ह्या कुंभमेळा आज होतोय प्रयागराजला, तर तेथे ट्रकाच्या ट्रका भरून भांडे येतात, कपडे येतात, उलन कपडे येतात, जिलेबी येते, सर्व काही येतं. आणि ते असं काही म्हणत नाही की यांना नाही द्यायचं खायला, त्यांना नाही द्यायचं. त्यानंतर मोठमोठे पंडाल तिथे सुरू केले जातात, कोणी या खाऊन जा, कोणी या खाऊन जा. म्हणजे खाण्याचा फक्त भिकाऱ्यांना अधिकार नाही आहे, बाकीच्या लोकांना फुकट खाण्याचा अधिकार आहे असा त्याचा अर्थ होतो. तर हे डुके हे जे मेंदूचे डॉक्टर आहेत, मध्यंतरी बाळासाहेब थोरात यांचे त्यांनी म्हटले, त्यांच्या मेंदूवर देखील आता एक त्यांच्याविषयीची कॉमेंट केली होती, म्हणजे हे डॉक्टर कशाचे आहेत बुवा. तर आता विविध प्रकारे त्यांच्याविषयीचे ज्या कॉमेंट चांगल्या वाईट येतात त्या संदर्भामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं विखे यांनी बोलायला नको पाहिजे होतं, कारण तो अन्नाचा प्रश्न आहे. आणि चतकोर भाकरीला एक तुकारामाचं देखील एक वचन आहे, एक शेर अन्ना चाड एरवी वाऊगी बडबड. तुम्ही किती लोकांना शेरभर अन्न देता, किती लोकांच्या मुखी फुकट घास घालता, त्याला महत्त्वाचं आहे. आणि ही वाऊगी बडबड काही उपयोगाची नाही आहे. आणि त्यावरून आता तुम्ही कशा पद्धतीचा कुठं पैसा पैसा बघता, प्रत्येक ठिकाणी 10 रुपये द्या, 2 रुपये द्या. 10 रुपये तर सुद्धा भिकाऱ्याकडे जर असले, भिकाऱ्याकडेच नाही, तेथे अनेक प्रकारचे तुम्ही सांगितलं की आम्ही भिकारी पकडतो, भिकारी असे येतात. त्या भिकारी हे होतात का, हा एक महत्त्वाचा भाग आहे. तो तो संशोधन करा, हे भिकारी का होतात? कारण मुलं सांभाळीत नाही, मग माणूस भीक मागून खाणार ना त्याचा बाप. म्हणजे तुमची राज्यव्यवस्था ही सुद्धा ठीक नाही आहे. एक यामध्ये सर्वात महत्त्वाचा की तुम्ही आणि ह्या भिकाऱ्यांना काम देत नाही, म्हणजे हे बेरोजगार, काही लोक बेरोजगार आहेत, त्यांना कुठेही नोकरी मिळत नाही, खूप सुशिक्षित लोक आहेत. कालच मला एक माणूस भेटला, तो 10वी पास आहे, त्या कुठेच नोकरी नाही. तो म्हटला मला दुसरा पर्यायच नाही आहे, लोकांकडे काम मागतोय मी, पण लोक काम देत नाही, मग मी खायचं काय, तर लोकांकडे कमीत कमी भाकर मागतो, म्हणजे माझ्या पोटाला अन्न की मी उद्या जगू शकेल म्हणून. तर हे वक्तव्य जे केलं आणि संपूर्ण महाराष्ट्राने ह्या सुजय विखे यांचा निषेध केला आहे, असं एक घडलं. आता आम्हाला यामध्ये सर्व म्हणजे पॉझिटिव्ह बाजू किंवा निगेटिव्ह बाजू यामध्ये काही घेणं नाही. आम्ही राधाकृष्ण विखे जे मंत्री आहेत त्यांच्याच मताचे आहोत की हे पूर्ण चालू राहील, त्यामध्ये काही फेरबदल होणार नाही. ते संस्थान जाणे आणि त्यांचे जे योग्यता आहे ते लाडू देवोत किंवा जेवण देवोत किंवा काही करो, तर तो त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये कोणी फेरफार करणार नाही आणि आम्ही फेरफार करणार नाही. आणि सुजय विखे बोलले ते योग्यच बोलले, म्हटले की काही भिकारी जे असतात, काही कामधंदा न करणारे येतात, काही किंवा गुन्हेगार येतात आणि ते भिकाऱ्याच्या वेशात राहतात, तेही बरोबर आहे. आणि त्यामुळं ते सुजय विखे बोलले तेही बरोबर आहे. आणि जे संस्थानाचं जेवण वगैरे राहणार आहे मोफत, ते तशा पद्धतीत राहील. आणि या राधाकृष्ण विखे जे खूप सुज्ञान आणि व्यवस्थित आहेत, तर त्यांनी त्यावर पडदा टाकून तो विषय मिटवल्यात जमा आहे. तर असा एक प्रकार घडला होता. <laughs> सुजय विखेंनी चांगली धमाल उडवून दिली आणि खूप लोकांचं या दृष्टिकोनातून हे झालं समाज प्रबोधन. धन्यवाद. ह्या ATM new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि यामधून आपल्याला काय वाटतं तर त्याच्या कॉमेंटही करण्यास विसरू नका आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.